तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या या पहिल्याच व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बाहेर कसं कडक तर ऊन पडलेलं आहे, पण माझी मॉर्निंग बघू शकता तुम्ही, इथे भलतीच खराबच झालेली आहे. सर्व चहा उतू गेलेला आहे. ते सर्व स्वच्छ साफ करून आता मी इथे प्लांट्स आणलेले आहेत ॲलोवेराचे, म्हणजेच कोरफड. तर याला आता मी इथे कुंडीत लावणार आहे, कारण की केसासाठी, चेहऱ्यासाठी याचा खूप जास्त यूज होतो आणि चांगले पण असतात हे. तुम्ही कोरफडीचा कसा कसा यूज करता मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मी तुम्हाला काहीतरी वेगळंच दाखवते आता. हा बघा, हा आहे पुदिना. एवढा छान वास याचा घरभर पसरतो. 2-3 दिवसापूर्वीच लावलेला मी हा आणि एवढी छान पालवी फुटलेली आहे याला. तर इथे मी आता मस्त आपले कोरफड लावून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्या साईडला पण भरपूर झाडं आहेत. मला झाडांची खूप आवड आहे, त्यामुळे झाडं मला आवडतात अशी कुंडी कुंडीमध्ये लावायला. तर हे सर्व काम झाल्याच्यानंतर मस्त जेवण केलं. शंकरपाळे, करंजे, भाकर, भाजी, कांदा, लिंबू आणि चिवडा हे सर्व खाऊन आता आम्ही जाणार आहोत शॉपिंगला. चला तर तुम्हालाही माझ्यासोबत घेऊन जाते. शॉपिंगला जायचं म्हणजे एक वेगळाच आनंद असतो माझ्यासाठी. तर आता आम्ही पहिले जाणार होतो बांगड्या बघायला, जिथे की खूप सुंदर कलरफुल कलरफुल बांगड्या अशा बघून आम्ही आता पुढे आलेलो आहोत इयरिंग्स वगैरे बघायला, ब्रेसलेट वगैरे इथे खूप छान छान मिळत होते. आणि साईडलाच खूप मोठं असं टिकल्याचं दुकान होतं, तिथे पण आम्ही गेलो बघायला आणि खूप छान छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टिकल्या होत्या. आणि त्याच्या साईडलाच तुम्ही इथे बघू शकता मेहंदी स्टिकर, मेहंदी स्टेन्सिल्स खूप छान छान होते आणि ब्लॅक आणि रेडमध्ये होते. त्याच्या साईडला आम्ही गेलो तर बघतो तर काय खूप गर्दी. बाहेर निघताच दुकानातून एवढी गर्दी, तर एवढी गर्दी बघून म्हणलं चला आता तर आपण घरीच गेलेलं बरं. तर आम्ही घरी यायला निघालो तर बघू शकता, तर बाहेर आज खूपच ऊन पडलेलं आहे. एवढं ऊन, मी तर सनस्क्रीन लावायला विसरले. तर गाडीमध्ये येऊन पहिले सनस्क्रीन लावली आणि जाता जाता लक्षात आलं की अरे यार, फालुदा तर खाल्लाच पाहिजे. मग आम्ही फालुदा खाल्ला आणि डायरेक्ट घरी आलो. तर तुम्हाला आजचा हा छोटूसा क्यूटसा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला असे आणखीन व्लॉग्स बघायला आवडतील का तेही सांगा. तर Like, Share and Subscribe करा. Bye bye, thank you for watching.